बेटा इथे बघा. नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रथमतः बालदिनाच्या आपल्या सर्वांना फार फार शुभेच्छा. बुद्धिबळाची स्पर्धा परळ विभागात असलेल्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या या प्रांगणामध्ये आणि आपल्यासोबत आहेत मुलं आज स्पर्धेमध्ये सहभागी झालेत, त्यांच्या मातोश्री, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. तत्पूर्वी आपण अन्नपूर्णेचा एक श्लोक घेतोय. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनुते गिरिवर विंदी शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते भगवती हे शित कंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैलसुते. नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काय म्हणणं आहे?
नमस्कार, माझं नाव Puja Raut आणि माझा मुलगा मंच टँक. बुद्धिबळ परी स्पर्धेमध्ये आम्ही नेहमी येतो. बुद्धिबळ त्याला फक्त बुद्धिबळ म्हणून नाही, त्याला मॅथमध्ये पण त्याचा फायदा होतो. शाळेमध्ये त्याचे डिसिजन्स तो स्वतः घेऊ शकतो. दहा वर्षाचा आहे पण ओव्हरऑल परफॉर्मन्स त्याचा खूप सुधारला आहे चेसमुळे. सो मला असं वाटतं की नुसतं मोबाईल, टी व्ही नाही बघायला हवं. मुलांना द्यायचं नाहीच नाही देऊ शकत, कारण की तेच आता आहे सगळीकडे, पण लिमिटेड ॲक्सेस द्यावा आणि ह्या बाकी सगळ्या गोष्टींमध्ये मुलांना पुढे करावं. सो मला असं वाटतं की माझा मुलगा आता चेसमुळे खूप त्याचा प्रोग्रेस दिसतोय. So I am quite happy with this tournament जे होतात, मी सगळीकडे त्याला घेऊन जाते.
आई म्हणून ज्यावेळेला तुम्ही तुमच्या मुलाकडे पाहता त्यावेळेला तो प्रत्येक मुल असतं ते वडिलांपेक्षा ना आईच्या कुशीमध्ये जास्त सुरक्षित स्वतःला समजतं.
हं.
हे तो ऑब्विसली आले. मैदानी खेळापासून मुलं परावृत्त झाले, ते प्रवृत्त करण्यासाठी एक आई म्हणून तुमचा काय सल्ला राहील इतर मातांना?
हं. आता मी वर्किंग वुमन आहे म्हणून मंडे टू फ्रायडे तर मला तेवढा वेळ देता येत नाही, पण शाळेच्या आधी जे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं बास्केटबॉल आहे, मी त्याच्यामध्ये त्याला एनरोल केलं आहे. मला लवकर उठून जावं लागतं, पण I think पेरेंट्सनी ते एफर्ट्स घ्यायला हवे तरच मुलं पुढे जातात.
ताई, तुम्ही नेमकं काय काम करता?
आणि मी वेल्थ मॅनेजमेंटमध्ये आहे, सो माझा वर्किंग आवर्स भरपूर असतात, त्यामुळे मी त्याला दिवसात एवढा वेळ नाही देऊ शकत, बट जेवढं मला विकेंडला देता येईल मी पूर्ण मुलाबरोबरच असते. त्याचे टुर्नामेंट्स आहेत, त्याचे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत. Mobile T V limited access देते आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये त्याला नेहमी पुढे करते.
मनोरंजनासाठी नेमकं काय करता मुलाच्या?
आता चिल्ड्रन्स डे म्हणून मी काल त्याला मूवीला सुद्धा घेऊन गेले, बाहेर खायला घेऊन गेले. म्हणजे लहान मुलाला लहानपण आठवलं पाहिजे छानपैकी आणि ते पेरेंट्सच करू शकतात. सो मी त्याला तेवढा वेळ देते की त्याला ते लहानपण नेहमी लक्षात राहील आणि नेहमी त्याला त्याच्या खूप चांगल्या आठवणी राहतील. सो मला म्हणजे ह्या टुर्नामेंट ज्या होतात ना, ते खूप छान वाटतं.
आणखी अशा कोणकोणत्या टुर्नामेंट विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी विविध सं संस्थांनी, संघटनांनी घ्यावं असं तुम्हाला सुचवावंसं वाटतं?
करावंय, कारण की प्रत्येक मूल वेगळं असतं. एखादा चेसमध्ये चांगला आहे तर एखादा डान्समध्ये चांगला असेल. तसे टुर्नामेंट जर असले जवळपास तर खूप पालक त्यांना घेऊन जाऊ शकतात. पूर्वी एवढे ॲक्सेस नव्हता, आता आहे. तर मला वाटतं आपण as a parent we should always encourage our children.
इथे जी मुलं चेस खेळण्याला आले स्पर्धेसाठी, ते उद्या इंजिनिअरिंगला, मेडिकलला जिथे कुठे ॲडमिशन घेतील तिथे अभ्यासात येणारं नैराश्य, त्याच्यातून मनावरती असणारा ताणतणाव, त्याला फेस करण्याची ताकद तिथून होऊ शकते.
हो. होते, मला वाटतं होते, कारण की लहानपणामध्ये सुद्धा मी म्हणेन की फायदा होतो, कारण चेस असा गेम आहे की त्याच्यात पेशन्स लागतात, कॉन्सन्ट्रेशन लागतं आणि इमिडिएट जर तुम्ही ॲक्शन घेतलं तर चेस तुम्ही हरू शकता.
तुम्ही जे बोललात
त्याच्यामुळे तुम्हाला कंट्रोल करावाच लागतो आणि गेम आहे, विन आणि जिंकणं हरणं हे चालूच असतं. तर जर आपण जिंकलो तर जास्ती खुश आणि हरलो तर एकदम निराश असं नाही व्हायला पाहिजे. आणि त्याची त्याला आता बऱ्यापैकी सवय झाली आहे. जरी हरला तरी he can manage, त्याला तेवढा राग येत नाही आणि जिंकला तर तेवढा पण आनंद होत नाही, कारण माहिती आहे नेक्स्ट गेम परत जिंकू पण शकतो, हरू पण शकतो. तर मला वाटतं या गेममध्ये ना हे हार जीतचं त्याला बऱ्यापैकी समजलेलं आहे.
म्हणजे रागावरती नियंत्रण एक प्रकारे करण्यासाठी चेस महत्वाचं वाटतं.
करत हो, होतं होतं हो वाटतं.
म्हणजे भविष्यामध्ये हा.
ओव्हरऑल परफॉर्मन्स त्याचा खूप चेसमुळे सुधारला आहे. होतो म्हणजे लहानपणीपासूनच चेस खेळल्यामुळे त्याला त्याचे डिसिजन्स घेता येतात, मनावरती त्याला कंट्रोल आहे, हार जीतवरती त्याला कळतं की आता हरलं तर नेक्स्ट जिंकू शकतो, जिंकलो तर नेक्स्ट हरू शकतो. तर पुढे जाऊन आपली मुलं कशी, प्रत्येकजण काय चेस प्लेअर नाही बनणार आहे, इंजिनियर, डॉक्टर जे काही बाहेरगावी राहायला जाणार, हॉस्टेलमध्ये राहणार, दरवेळी आई बाबा बरोबर नसणार. मोठ्या झाल्यानंतर स्वतःचे स्वतः डिसिजन घेणं, सिच्युएशनला तोंड देणं, राग आला तर कंट्रोल करणं आणि अशा खूप घटना होतात जिथे मुलांना एकटं वाटतं. पण मला वाटतं चेस लहानपणीपासून खेळण्यामुळे एक वेगळा कॉन्फिडन्स राहतो आणि मुलांना हे सगळं पुढे जाऊन नीट मॅनेज करता येईल असं मला वाटतं.